नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत आणि सुरुवातीला एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे नवाब मलिक यांच्या ट्विटची. नवाब मलिकांचा आणखी एक ट्विट समोर आलेला आहे. वानखेडे म्हणजे समीर वानखेडे यांच्याबाबत एक नवा फोटो त्यांनी ट्विट करून पुढे काहीतरी लिहिलंय. ते काय लिहिलंय ते पाहूयात. निकाहच्या फोटोवरून वानखेडेंना नवाब मलिकांनी सवाल केलाय. ये क्या किया तूने समीर दाऊद वानखेडे, असा प्रश्न या फोटोसोबत ट्विट करत नवाब मलिकांनी विचारलाय. यामध्ये निकाहचा फोटो ट्विट करण्यात आलाय नवाब मलिकांकडून आणि पुन्हा एकदा या फोटोवरून नवाब मलिकांनी समीर वानखेडेंवरती निशाणा साधलाय आणि यामध्ये त्यांनी म्हटलंय, कबूल है कबूल है कबूल है, असं ज्या पद्धतीनं निकाहाच्या वेळी म्हटलं जातं ते शब्द त्यांनी ट्विट केलेत आणि त्याचसोबत ये क्या किया तूने समीर दाऊद वानखेडे आणि प्रश्नचिन्ह असं ट्विट नवाब मलिकांचं. समीर वानखेडे यांच्या विरोधात नवनवीन ट्विट्स ही नवाब मलिकांची येत असतात आणि त्यासोबत नवाब मलिक पुरावे सुद्धा सादर करत असतात. आत्ताच्या या ट्विटमध्ये सुद्धा त्यांनी हे ट्विट करत त्यामध्ये पुरावा देखील दिलाय. निकाहचा हा फोटो समीर वानखेडेंचा आणि त्यामध्ये त्यांनी लिहिलंय, ये क्या किया तूने समीर दाऊद वानखेडे प्रश्नचिन्ह. आता एसटी संपाच्या बातमीकडे वळूयात, कारण हा तिढा अद्यापही कायम आहे. विलिनीकरणाच्या मागणीवरती कर्मचारी ठाम असून त्यांनी आझाद मैदानामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलेलंच आहे आणि एसटी कामगारांच्या मुद्द्यावरती आज हायकोर्टात सुनावणी होणार आहे. कामगारांच्या मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार सुरू असून संप मागे घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री अनिल परब यांनी केलंय. मात्र विलिनीकरणाशिवाय मागे हटणार नाही असं म्हणत कर्मचारी आपल्या कुटुंबियांसह संपामध्ये सहभागी झालेत. त्यामुळे संपावरती तोडगा कसा निघणार असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आझाद मैदानामध्ये कोणतीही लाईटची सोय नव्हती, त्यामुळे मोबाईलचे टॉर्च ऑन करत या संपकरी कर्मचाऱ्यांनी रात्रीच्या वेळी अशा प्रकारे घोषणा दिल्या, कारण आझाद मैदानामध्ये या संपकरी कर्मचाऱ्यांसाठी कोणत्याही सुविधा नाहीत असा त्यांचा आरोप आहे. लाईटची सुद्धा सोय नाही आणि त्यामुळे दृश्यामध्ये आपल्याला जे दिसतंय ते मोबाईलचे टॉर्च ऑन करून या संपकऱ्यांनी घोषणाबाजी काल रात्री केली. आणि आता तर आझाद मैदानावर संपकऱ्यांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे की जे काही एसटीचे महिला पुरुष कर्मचारी आहेत त्यांचे कुटुंबीय सुद्धा या संपामध्ये सहभागी झालेत. त्यामुळे आझाद मैदानावरती संपकरी आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत आहेत.
आज एसटीच्या संपावरती हायकोर्टात सुनावणी आहे आणि परिवहन मंत्र्यांनी आधीच सांगितलंय की जो काही न्यायालयाचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेलच, मात्र संप मागे घेण्याचं आवाहन सरकारकडून वारंवार केलं जात आहे, मात्र याला संपकरी कर्मचारी काही ऐकत नाहीयेत, दाद देत नाहीयेत. आमच्या विलिनीकरणाच्या मागणी सह आम्ही लढत राहणारच, जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानातून काही हटणार नाही, असा इशारा संपकरी कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आझाद मैदानात गेल्या 18 दिवसांपासून ठिय्या आंदोलन हे सुरूच आहे आणि आपल्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती कर्मचारी हे ठाम आहेत. काहीही झालं तरी विलिनीकरण म्हणजे सरकारमध्ये विलिनीकरण झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, असं त्यांनी सांगितलंय. दरम्यान यावेळी आझाद मैदानातल्या संपकऱ्यांनी आपली व्यथा न्यूज 18 लोकमतकडे बोलून दाखवताना त्यांना अश्रू सुद्धा अनावर झाले होते. पाहूयात त्यावेळी काय घडलं.
नांदेडमधून कंधार तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि तिथं होत असणारा छळ मी शासनाच्या समोर ओपन करतो.
काय छळ होता?
हे मी सांगितलं आता लेट हाऊस ब्रेकअप जे आहे, 27ला ड्युटी केली, 28ला ऑफ होता, 29ला सकाळी 6:30चं नागपूर टाकून अबसेंट केला. त्याच्यानंतर मी डेपो मॅनेजरला विनंती केली, सर मला बीपी आहे, शुगर आहे, माझा ताप वाढलेला आहे, विनाकारण त्रास देऊ नका, माझी 4 वर्ष नोकरी राहिलेली आहे, कुठले तरी जवळच्या ड्युट्या मला देत जा. माझ्यावरती कर्जाचा बोजा एवढा झालाय, 2 लेकीचे लग्न केलेले आहेत, हाय बीपी वाढतो, कधी लो होतो, कधी बीपी वाढतो, आणि तुम्ही असं करू नका. तर त्यांनी तू सस्पेंड आहेस, अबसेंट आहेस. आता मला ते सस्पेंड आणि अबसेंटच कळायला मार्ग नाही. रेग्युलर टायमिंगमध्ये मी येत असताना 12च्या ड्युटीला येत असताना त्यांनी सकाळी 6:30चं नागपूर टाकलं आणि मला अबसेंट केलं. आजचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत, आदरणीय आहेत, बाळासाहेब ठाकरेचे ते पुत्र आहेत आणि त्यांच्यावरती आमच्या सगळ्या महाराष्ट्राचा विश्वास आहे. त्यांनी खाली यावं, जसं बोलले तसं खाली यावं, या मैदानामध्ये यावं. हे लेकरं त्यांचे आहेत, इथं हिंसक कोणी काहीच वळण करणार नाही. आम्ही काय मागू लागलो? न्याय मागू लागलो, पोटासाठी आम्ही रडू लागलो, आम्हाला हिंसक वळण करायचं नाहीये. तुम्हाला न्याय द्या, न्याय द्या म्हणून मागू लागलो. आम्ही पदराची झोळी करून तुमच्या पुढे पदर पसरायला लागलो. या ठिकाणी घरदार सोडून आम्ही इथं आलो, युद्ध करणे करता नाही. आमच्या लेकरा बाळाचं भवितव्य धोक्यात आहे.
8,000 रुपयावर 4,000 रुपयावर ते भागत नाही. या ठिकाणी 10,000 कर्मचारी या ठिकाणी आलेला आहे. पाणी आहे, प्यायला पाणी नाही, संडासची व्यवस्था नाही, वर आकाश आहे आणि खाली जमीन आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही जीवन काढतो. रात्री 3 वाजता पाऊस आला, ताडपत्र्या घेऊन तिकडे पळायला लागलं, त्या वडाच्या झाडाखालून खाली पाणी बदबद बदबद गळायला लागलं. हे सरकारचं कर्तव्य नाही. आम्ही त्यांचे लेकरं नाहीत का? आमच्यावरती त्यांचा विश्वास नाही का? त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला कुठेतरी थांबायला पाहिजे की नाही? काय करायलेत माझे लेकरं म्हणून त्यांनी आईची भूमिका कधी दाखवावं का नाही? आणि त्यांनी आम्हाला विश्वासात घ्यावं, राज्याप्रमाणे जे वेतन आहे ते वेतन द्यावं. आम्हालाही माहिती आहे 12 आठवड्याचा कालावधी मागितलेला आहे. विलिनीकरण ही काही साधी सोपी 2 दिवसाची गोष्ट नाही आहे, त्याच्याकरता कालावधी लागतो. राज्याप्रमाणे आमचं वेतन पगार करावा आणि नंतर उर्वरित जे राहिलेलं आहे लेखी आश्वासन द्यावं. आम्ही एवढ्या एवढ्या दिवसामध्ये करून माझं सर्व कामगार उद्या एका 5 मिनिटाच्या आत हे मैदान खाली करायला तयार आहे. आमची बी आता शक्ती क्षीण झालेली आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे, इथं जर तुम्ही नाही जर दिलं तिथं तरी मरणार आहो आम्ही, कसं तरी मरणार आहे ना. मग या ठिकाणीच उपास माराने मला तरी काही हरकत नाही. त्यांच्या जर अंतकरणात तेच असेल, माई जर लेकराला पाजवीत नसेल, माई जर आम्हाला टाकून देत असेल, तर आमचा माईवरती पूर्ण विश्वास आहे. आम्हाला आज नाही तर उद्या तरी तिनं पदरात घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा संप्रदाय बोलतो, तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी झालं नाही तुझी या सत्ते, वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता, कोण बोलवित हरिविन, त्याच्या हातात सत्ता आहे माझा. त्या सत्तेचा उपयोग करावा आणि आम्हाला त्याच्या पदराखाली घ्यावं, एवढंच आमचं मागणी आहे. आम्हाला दुसरं काही सांगायचं नाही.
एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यथा या खरंच क्लेशदायक आहेत आणि त्यांचं म्हणणं हे वारंवार आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडतोय. आमचे प्रतिनिधी विशाल पाटील हे सध्या आझाद मैदानात आहेत आणि अगदी सकाळपासून आपण या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून असतो. रोज तिथे काय काय घडतंय. विशाल, आता आजच्या संपूर्ण दिवसभरात काय घडामोडी अपेक्षित आहेत?
श्वेता, आपल्याला माहिती आहे की आजचा हा ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा 13वा दिवस आहे आणि आज ST कर्मचाऱ्यांकडनं सरकारचं 13वा घालण्याचा कार्यक्रम जो आहे तो आझाद मैदानावरती करण्यात येणार असं कळतंय. त्यामुळे एकंदरीतच ज्या प्रकारे ST कर्मचारी आता आक्रमक होत आहेत, कुठेतरी ST कर्मचारी जे आहेत त्या संताप जो आहे तो अनेक वेळेला ते वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करताना दिसून येत आहेत. काल आपण पाहिलं होतं की या ठिकाणी विजेची सोय नाही आहे, त्यामुळे त्यांनी मोबाईलचा टॉर्च ऑन करून एक प्रकाश जो आहे तो आझाद मैदानामध्ये करण्यात आला होता आणि सरकारचा निषेध केला होता. आज 13वा दिवस आहे, त्यामुळे सरकारच्या विरोधात एक वेगळी भूमिका जी आहे ती या ST कर्मचाऱ्यांची आहे. खरं तर आजचा दिवस हा ST कर्मचाऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा असणार, कारण का मुंबई उच्च न्यायालयाच्या याच्या बाबतीत सुनावणी आहे. अवमान याचिका जी आहे याच्यावरती सुद्धा आज सुनावणी होणार आहे. त्यामुळे या सुनावणीतून नेमका काय निर्णय येतो, आंदोलनाचीही पार्श्वभूमी आहे, आंदोलनाच्या बाबतीत न्यायालयाकडनं नेमका काय निर्णय येतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. ST कर्मचाऱ्यांनी काल स्वतःच्या व्यथा ज्या आहेत त्या News18 lokmat मांडल्या होत्या आणि त्यांनी एक म्हटलं होतं की न्यायदेवतेवरती आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला न्यायदेवतेकडूनच न्याय मिळेल अशी भावना जी आहे ह्या ST कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली होती. आता मी आझाद मैदानमध्ये आहे. खरं तर काल रात्रीच्या वेळेला पाऊस जो आहे तो मुंबईत पडला होता, त्याच्यामुळे मोठं या ठिकाणी तारांबळ जी आहे ती ST कर्मचाऱ्यांची उडालेली आपल्याला पाहायला मिळते. आता जर माझ्या पाठीमागे दृश्य बघितलं तर अद्याप एक अशा प्रकारची ताडपत्री टाकून जी आहेत ते ST कर्मचारी रात्रभर त्यांनी आझाद मैदानावरती काढलेली आहे. खरं तर मुंबई पोलिसांचं काल संवेदनशीलता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली होती. महिलांना त्यांनी बाजूची जी आझाद मैदानची पोलीस चौकी आहे या ठिकाणी झोपायची सोय जी आहे ती केली होती. कारण का या ST आंदोलनात फक्त ST कर्मचारीच नाही आहे, तर आता ST कर्मचाऱ्यांचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते या आंदोलनामध्ये ओढलं गेलेलं आहे. मग त्यांची लहान मुलं असतील ही सुद्धा मुंबईमध्ये आलेली आहेत. मोठ्या प्रमाणात ST कर्मचाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे आणि जेवढे निलंबित झालेले कर्मचारी आहेत ते आता आझाद मैदानच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आत्ता या ठिकाणी ST कर्मचारी जे आहेत ते मोठ्या संख्येने येऊ लागलेले आहेत. आज सुद्धा ST कर्मचारी जे आहेत ते मुंबईत आझाद मैदानमध्ये मोठ्या संख्येने येऊ शकतील आणि हा आंदोलन जे आहे, हा लढा जो आहे हा अधिक तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळतो. आता सरकार नेमका याच्या बाबतीत काय भूमिका घेतं किंवा सरकारचं एखादं शिष्टमंडळ या आंदोलनकर्त्यांना भेटायला येतं का हे पाहावं लागणार आहे. कारण का आता आंदोलनकर्त्यांची अशी भूमिका आहे की आम्ही आता कोणाच्या दारात नाही जाणार आहोत, आम्ही कुठच्याही मंत्र्याच्या बंगल्यात जाणार नाही आहोत किंवा आम्ही सरकारी कुठल्याही महालात जाणार नाही आहोत चर्चा करण्यासाठी. आता जर सरकारला चर्चा करायची असेल तर त्यांनी आझाद मैदानमध्ये यावं आणि आझाद मैदानच आमच्यासाठी सर्व काही आहे असं या कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे. आज आम्हाला स्वातंत्र्य मिळेल असा अनेक कर्मचाऱ्यांनी विश्वास सुद्धा जो आहे तो व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता आजचा दिवस काय मिळतो, न्यायालयाकडनं नेमका काय याच्या बाबतीत निर्णय येतो किंवा न्यायालयाकडनं काही पुढची तारीख दिली जाते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे हा लढा एकीकडे जो आहे तो अधिक तीव्र होताना जो आहे तो दिसून येतोय. श्वेता,
जी विशाल, आणि कालपासून आझाद मैदानावरती या कर्मचाऱ्यांची संख्या फार वाढली आहे, कारण त्यांचे कुटुंबीय सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. आता आज याच मुद्द्यावर जी हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे ती किती वाजता आहे आणि काय याचिकाही आहे, काय दावा करण्यात आलेला आहे त्यामध्ये, आणि आज हायकोर्टाकडून या ST कर्मचाऱ्यांना काय अपेक्षा आहे?
नक्कीच श्वेता, आपल्याला माहिती आहे की अवमान याचिका जी आहे ती राज्य सरकारकडनं दाखल करण्यात आलेली आहे. त्या अवमान याचिकेवरतीच आज दुपारपर्यंत सुनावणी जी आहे ती होऊ शकते किंवा एक निर्णय जो आहे तो येण्याची शक्यता दाट आज वर्तवली जाते. कर्मचाऱ्यांच्या अशा भावना आहेत की आम्हाला या अवमानाची जी याचिका टाकलेली आहे, आंदोलनाची सुद्धा त्या याचिकेला पार्श्वभूमी जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्हाला कुठेतरी आजचा आज न्याय मिळेल अशी भावना जी आहे ती या कर्मचाऱ्यांनी कालही व्यक्त केली होती आणि असाच विश्वास जो आहे तो या कर्मचाऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे आजचा दिवस या कर्मचाऱ्यांसाठी आणि जेवढ्या आझाद मैदानामध्ये हे आंदोलन करते आलेले आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. कारण का ST महामंडळाचं विलिनीकरण हा जरी मुद्दा असला तरी ही प्रक्रिया 1-2 आठवड्यात किंवा 1-2 दिवसात होणार नाही आहे, हे ST कर्मचाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. मात्र एखादं लेखी हमी देण्यात यावी की एक 6 महिन्यानं केलं जाईल किंवा 7 महिन्यानं केलं जाईल, आम्ही दुसऱ्या दिवशी या ठिकाणाहून निघायला तयार आहे अशी भूमिका जी आहे ती या ST कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. मात्र जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही अशी भावना जी आहे ती या ST कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.
जी जी
काल ST कर्मचारी काही बोलताना त्यांनी सांगितलं होतं की विलिनीकरण कशासाठी झालं पाहिजे, ज्या पद्धतीनं ST कर्मचाऱ्यांची महामंडळाकडनं पिळवणूक होते, वेगवेगळ्या प्रकारच्या टेंडरच्या माध्यमातून पैसे काढले जात आहेत, हे
जी विशाल, जी बिलकुल विशाल, धन्यवाद आता या सगळ्या माहितीसाठी. आपण संपूर्ण दिवसभर याचे अपडेट घेत राहूच की या अवमान याचिकेवरती हायकोर्टामध्ये सुनावणी झाल्यानंतर नेमकं हायकोर्ट आज काय म्हणतंय आणि पुढे आजच्या दिवशी या ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दिशा नेमकी कशी असणार आहे. या आंदोलकांनी दोन पावलं मागे घ्यावीत, मग सरकार सुद्धा दोन पावलं मागे येईल असं आवाहन केलंय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी. दोन पावलं मागे घेतल्यानं मार्ग निघेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं म्हणणं आहे.
आम्ही हटणारच नाही, हेच झालं पाहिजे असं करून चालत नाही. दोन पावलं सरकारने मागे जायचं असतं, दोन पावलं मागणी करणाऱ्यांनी मागे जायचं असतं. असं एक दोन पावलं पुढे मागे सरकून त्याच्यातनं मार्ग काढायचा असतो. ती मार्ग काढण्याची भूमिका महाविकास आघाडीची निश्चितपणे आहे.
तर राज्यामध्ये ST कर्मचाऱ्यांचा संप हा सुरूच आहे. ST कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाला भाजपनं सुद्धा पाठिंबा दिलाय. या संपावरून सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. त्यातच मागील शिवसेना भाजप सरकारमध्ये मंत्री राहिलेले महादेव जानकर यांनी केलेल्या वक्तव्यावर सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. आमचं सरकार असताना एसटीचं विलिनीकरण कुठे झालं होतं असा सवाल महादेव जानकरांनी केला. रस्त्यावर असताना एक बोलावं लागतं आणि आत गेल्यावर एक, असं सर्व काही असतं, हा सिस्टमचा भाग असल्याचं जानकर म्हणाले. जनतेनं हुशार झालं पाहिजे हाच त्यावरती पर्याय असल्याचं जानकरांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य म्हणजे भाजपला घरचा आहेर आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे.
एसटीच्या विलिनीकरणाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आमच्याही काळात आला होता, आम्हाला नाही देता आला त्यावेळेस. म्हणजे आपण हे सत्य केलं पाहिजे ना. विशेष म्हणजे ज्यावेळेस त्या रोडवर बोलताना वेगळं असतं आणि आत गेल्यानंतर वेगळंच घडतं या का, तर ती सिस्टममध्ये काम करावं लागतं, त्या सिस्टम असते.
तर एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे सरकारकडून दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असा गंभीर आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केलाय.
अशा प्रकारची मुस्कटदाबी सरकारची सर्व ठिकाणी सुरू आहे, परंतु कितीही आपण दबावशाही करा, हे कर्मचाऱ्यांचं उत्स्फूर्त आंदोलन आहे. हे कर्मचारी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आपला न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाहीत. माझी सरकारला विनंती आहे की अशा प्रकारची दबावतंत्र वापरू नका. आज शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन चाललंय आणि उद्या जर आपल्या दबावतंत्रातना याला काही हिंसक वळण प्राप्त झालं त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल, हा इशारा देऊ इच्छितो. आणि जी लोक मुंबईकडे आझाद मैदानावर येत आहेत त्यांना त्या ठिकाणी आपण अडवू नका, सोडून द्या, ही दडपशाही योग्य नाही.
पुढची बातमी आहे, सावरकरांवरून होणाऱ्या टीकेवरून चंद्रकांत पाटलांनी शिवसेनेवरती तोफ डागली आहे. भाजप सेना एकत्र होती तेव्हा सावरकरांबद्दल शब्द बोलायची कोणाची हिंमत नव्हती, मात्र आता शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेल्यापासून सावरकरांवरती होणाऱ्या जहरी टीकेवर एकही प्रतिक्रिया दिली जात नसल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची लांगुल चालनाची विचारधारा आहे आणि सेनेला त्यांच्यासोबत सरकार चालवायचं असल्यामुळे त्यांना ही भूमिका घ्यावीच लागणार असा टोला चंद्रकांत पाटलांनी लगावलाय.
शिवसेना भारतीय जनता पार्टीपासून दूर गेल्यानंतर आमचं हिंदुत्व काही कमी झालं नाही आणि त्यामुळे सावरकरांवर जेव्हा जेव्हा अशा प्रकारची टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न झाला, मग काँग्रेसच्या एका मध्य प्रदेशमधल्या कार्यकर्त्याने समलिंगी संभोगी म्हणून सावरकरांची निर्भत्सना केली, त्यावेळेला आम्ही विधानसभा सुरू होती, सभागृह बंद पडलं. होय, मी पण सावरकर नावाच्या टोप्या घालून आम्ही सभागृहात बसलो. आणि त्यामुळे ही फॅक्ट आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेना BJP एकत्र असताना ही विचारधारा, ह्या विचारधारा आघात झाल्यानंतर ज्या प्रकारने बाळासाहेब कडाडून हल्ला करायचे त्याच्यातून अनेकांची हिंमत पण व्हायची नाही. किंबहुना सावरकरांवर अशा प्रकारची जहरी टीका झाल्यानंतरही रिॲक्ट झालेलं मला कुठे पाहायला मिळालं नाही किंवा सावरकर जयंतीला किंवा सावरकर पुण्यतिथीला साधे ट्विट पण केलेलं मला कुठे पाहायला मिळालं नाही. अर्थात त्यांनी जी लाईन पकडली आहे, म्हणजे जे दोन पक्ष पकडले आहेत ते तर कन्व्हिन्सच आहेत की हिंदुत्ववादी सावरकर, म्हणजे त्यांना सामाजिक सावरकर कधी कळले नाही, विज्ञानवादी सावरकर कधी कळले नाही, हिंदुत्ववादी सावरकर ते तर त्यांना चालणारच नाही, कारण त्यांची विचारधारा अपीजमेंटची लांगुल चालण्याची आहे. आता त्यांच्याबरोबर सरकार करायचं तर मग त्यांच्याप्रमाणे चालायला लागेल.
इतरही काही घडामोडी आपण पाहणार आहोतच एका अगदी छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा News18 lokmat. ब्रेकनंतर स्वागत आणि आता पुढची बातमी आहे. इंदापूरचे आमदार दत्ता भरणे हे खरं तर राज्यमंत्री आहेत, मात्र इंदापुरात त्यांनी चक्क मला आमदार झाल्यासारखं वाटतंय या गाण्यावरती ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. निमित्त होतं इंदापुरातील एका माजी नगरसेवकाच्या कौटुंबिक विवाह सोहळ्याचं. नवरदेवाची वरात सुरू असतानाच राज्यमंत्री विवाहस्थळी पोहोचले. मग काय, काही उत्साही कार्यकर्त्यांनी राज्यमंत्र्यांना थेट डोक्यावर घेतलं आणि कार्यकर्त्यांसह सर्वांनीच ठेका धरला. आणि आता पुढची बातमी आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची साताऱ्यातली भर पावसातली प्रचार सभा ही अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. हीच सभा राष्ट्रवादीसाठी मैलाचा दगड ठरली होती. आता शरद पवारांसारखंच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पुण्यामध्ये भर पावसात भाषण केलं. चंद्रकांत पाटलांचा हा पावसातल्या भाषणाचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. पुणे शहरातील नवी पेठेतील सेनादत्त पोलीस चौकीसमोरील चौकाचं नामकरण सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय सुरेशाप्पा माळवतकर असं करण्यात आलं आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या फलकाचं अनावरण करण्यात आलं. दरम्यान चंद्रकांत पाटील यांच्या या भूमिकेचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. या बातमीसोबतच सकाळच्या बातम्यांमध्ये आत्ता आपण इथेच थांबतोय. मात्र एक महत्त्वाची आठवण ती म्हणजे न्यूज 18 लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पुन्हा पाहण्यासाठी या चॅनलला तर सबस्क्राईब कराच, मात्र त्याच्या शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि फेसबुक आणि ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करत राहा.